यानंतर वळूया पुढच्या बातमीकडे. Aaditya Thackeray आज ठाण्यामध्ये वेगवेगळ्या शाखांना भेटी देणार आहेत. तसंच जिजामाता नगर इथल्या नवीन शाखेचं उद्घाटन देखील Aaditya Thackeray यांच्याकडून करण्यात येणार आहे. यानिमित्त ठाण्यामध्ये आदित्य ठाकरेंच्या स्वागताचे बॅनर्स लागलेत. तसंच Aaditya Thackeray यांच्या बॅनर शेजारीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांचे देखील बॅनर लावण्यात आले आहेत. त्यामुळे ठाण्यामध्ये आता बॅनर वॉर पाहायला मिळत आहे. आढावा घेतलेला आहे अक्षय भाटकरनं.
शिवसेनेमध्ये बंडाची सुरुवात ज्या ठाण्यातून झाली त्याच ठाण्यामध्ये आज Aaditya Thackeray हे दौरा करणार आहेत. ही त्यांची पहिलीच वेळ नाही आहे, पण आजच्या दौऱ्याला जास्त महत्त्व आहे, कारण की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अगदी घराच्या बाजूला असलेल्या शाखेचं उद्घाटन Aaditya Thackeray करणार आहेत आणि त्याच ठिकाणी मुख्यमंत्री आणि Aaditya Thackeray यांचे बाजूबाजूला बॅनर देखील लागलेले बघायला मिळतात. एका बाजूला आपण पाहताय Thane जिल्हा अध्यक्ष केदार दिघे यांनी Aaditya Thackeray यांच्या स्वागताचा बॅनर लावलेला आहे, तर दुसऱ्या बाजूलाच इथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या स्वा-, स्वागताचे बॅनर इकडे लागलेले आहेत, कारण की या ठिकाणी सार्वजनिक शिवजयंती उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याला मुख्यमंत्री उपस्थिती लावतील अशी शक्यता आहे आणि म्हणूनच या ठिकाणी सध्या मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. पोलीस सकाळपासूनच या संपूर्ण परिसरामध्ये लक्ष ठेवून आहेत, निगराणी क-, ठेवून आहेत, कारण की मुंब्रामध्ये देखील शिवसेनेच्या शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट एकमेकांच्या समोर आल्यामुळे मोठा त्या ठिकाणी गोंधळ निर्माण झाला होता आणि परिस्थिती जी आहे ती चिघळण्यात आली होती. मात्र पोलिसांनी त्यावर देखील कंट्रोल मिळवला होता आणि आज देखील अगदी मुख्यमंत्र्यांच्या घराच्या बाजूलाच Aaditya Thackeray येणार असल्यामुळे आणि इथे बॅनरबाजी देखील झाली असल्यामुळे आता या संपूर्ण आजच्या दौऱ्यावर इथे पोलिसांचं मोठं लक्ष आहे. ठाकरे हे संपूर्ण ठाण्यात फिरतील, पण ठाण्यामधून ज्या शिवसेनेमध्ये फूट पडली, बंड झालं, त्याच ठाण्यामध्ये Aaditya Thackeray येत असल्यामुळे आज संपूर्ण ठाण्याला छावणीचं स्वरूप आलेलं आहे. संध्याकाळी सहाच्या दरम्यान Aaditya Thackeray यांचा दौरा सुरू होईल, त्याचवेळी मुख्यमंत्री हे देखील ठाण्यामध्ये असतील अशी शक्यता आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारची, अ, परिस्थिती जी आहे ती हाताबाहेर जाऊ नये यासाठी पोलीस बंदोबस्तात आहेत आणि आज Aaditya Thackeray हे ठाण्यात येत असल्यामुळे पोलीस देखील अतिशय जास्त बंदोबस्त लावून प्रत्येक चौका चौकात नाका नाक्यावर उभे आहेत. विशेषतः ज्या ठिकाणी Aaditya Thackeray जाणार आहेत त्या ठिकाणी पोलिसांनी जास्त बंदोबस्त लावलेला आहे. कॅमेरामन विनयसह अक्षय भाटकर, ABP Maza, Thane.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.